आज असा ज्या पद्धतीत नवी मुंबईमध्ये Vijay Sale साहेबांच्या मार्गदर्शनातून हा जो कार्यक्रम संपन्न झाला, खरं तर हा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळाला, याचं मी माझं भाग्य समजतो. खरं तर Vijay Sale साहेबांबद्दल बोलायला एवढं कमीच आहे, कारण की आजवर आम्ही त्यांचं कार्य, त्यांची ज्ञानदानाची प्रक्रिया आणि त्यांच्या जीवनातल्या ज्या घडामोडी, एखादं एक एकदम शून्यातून वर आलेलं व्यक्तिमत्व कोण असेल तर विजय बाबासाहेब साळे. कारण की आम्हीसुद्धा त्यांना अनुभवलं आहे, आम्ही त्यांना जगलो आहे याच माध्यमातून की त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व. आणि आज साहेबांच्या मार्गदर्शनातून आम्ही या ठिकाणी बघतोय एवढे मोठे आणि भव्य दिव्य कार्यक्रम होणे एवढं सहज आणि सोप्या पद्धतीत नाही. आणि एका वेळेस एवढी मोठी गर्दी, आणि फक्त गर्दी म्हणजे ही कोणी पैशानी किंवा एखादी खरेदी करून आणलेली गर्दी नव्हे, तर Sale साहेबांच्या प्रेमापोटी आलेली ही गर्दी आज या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर गर्दी जमवणं सोपं आहे हो, पण एवढ्या जमावाला आपण कंट्रोल कसं करतो, आपल्याकडं कशी आपली ती इम्युनिटी किंवा आपल्याकडे जे बोलण्याचे वक्ता कसा असावा किंवा महाराष्ट्रातले एक दिग्गज वक्ते आपण एका मंचावर आणणं हे मोठं कौशल्य आहे. आणि ते कौशल्य फक्त पाहायचं असेल तर फक्त आदरणीय Sale साहेबांकडेच पाहायला लागेल. खरं तर असे व्यक्तिमत्व आम्हाला नवी मुंबईमध्ये पाहायला मिळतं आहे, याचा आम्ही स्वतः मनापासून गर्व बाळगतो. आणि याच्यापुढं Sale साहेबांच्या माध्यमातून असे मोठे मोठे कार्यक्रम आणि समाजाच्या प्रती जे मोठ्या जडणघडणीचे जे कार्यक्रम आहेत ते आम्हाला पाहायला मिळतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि Sale साहेबांना याच्यापुढे देखील असे कार्यक्रम घेण्यासाठी दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि नवी मुंबईच्या भरभराटीसाठी आणि नवी मुंबईच्या विकासासाठी Sale साहेबांचं एक असा Sale साहेबांसारखा वक्ता आणि Sale साहेबांसारखं नेतृत्व या धर्तीवर जन्माला आलं. आणि प्रमुख म्हणजे आमच्या नवी मुंबईमध्ये आम्ही यांना पाहतोय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी असाच विचार करतो की यापुढे देखील Sale साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला उत्तरोत्तर लाभावं आणि यापुढे देखील आम्ही त्यांच्या मार्गदर्शनासाठी आतुर आहोत. Sale साहेब, मी आपल्याला विनंती करतो यापुढे देखील आपण असे कार्यक्रम आयोजित करा की ज्या ठिकाणी आम्ही तुमचे कार्यक्रम ऐकायला कुठेही असलो तरी तुमच्या एका हाकेवर, तुमच्या एका साथ दिल्यावर आम्ही तुमच्यासमोर अवेलेबल राहू, आम्ही तुमच्याजवळ उपस्थित राहू. आणि आज आपण जे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं त्या शिबिराचा खरंच आम्हाला मोठा फायदा झाला. आणि यापुढे देखील आज मिळालेली आम्हाला माहिती आहे ती माहिती आम्ही उत्तरोत्तर पुढील पिढीसाठी किंवा आमच्या समाजातल्या जे आमच्या सोसायटीतले किंवा आमच्या परिसरातील जे लोक आहेत त्यांना आम्ही आपलं मार्गदर्शन देऊ. आणि आज या ठिकाणी जे मोठे व्याख्याते प्रभू सर यांनी देखील आम्हाला मोठे मोठे मार्गदर्शन केलेत. खरं तर हे मार्गदर्शन काहीतरी घेऊन आज आम्ही या ठिकाणून जातोय तर आम्हाला आज असं वाटत नाही की आम्ही रिकाम्या हाताने चाललो आहे, आम्ही आज काहीतरी घेऊन चाललो आहे आणि कोणती तरी ज्ञानाची आणि आमच्या विकासाची शिदोरी या ठिकाणी आम्ही घेऊन चाललो आहे याचा आम्हाला अभिमान वाटतो. धन्यवाद.